प्राचीन काळात हस्तिनापूरच्या राजवाड्यात श्रीकृष्ण एकदा राजसभेत आपल्या मित्रांसोबत होता. त्याच्या हातात होतं सुदर्शन चक्र, एक तेजस्वी फिरणारं दिव्य अस्त्र जे सृष्टीचं रक्षण करतं. चक्र हाताळताना कृष्णाच्या बोटाला हलकी इजा झाली. त्याच्या निळसर हातावरून एक रक्तबिंदू ओघळला. ते पाहून द्रौपदी क्षणाचाही विलंब न करता धावली. ती घाबरली नव्हती, तर प्रेम आणि कृतज्ञतेने भरलेली होती. तिने आपल्या साडीचा एक तुकडा फाडून कृष्णाच्या जखमेवर बांधला. कृष्णाच्या डोळ्यात प्रेम आणि ऋणाची भावना चमकली. तो म्हणाला, हे केवळ एक कापड नाही, हे माझ्या हृदयावरचं वचन आहे. तुझं रक्षण हे माझं कर्तव्य असेल. काही काळानंतर कौरवांच्या सभेत द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं. सभा गप्प होती. ती कृष्णाला हाक मारते आणि तेव्हाच अदृश्य रूपात श्रीकृष्ण तिच्या साडीला अखंड रूप देतो. साडी वाढत जाते आणि तिचं लज्जारक्षण होतं. कृष्णानं दिलेलं वचन खरं ठरतं. रक्षाबंधनाचं खरे स्वरूप. राखी म्हणजे केवळ धागा नाही, ती प्रेम, विश्वास आणि रक्षणाचं वचन आहे. द्रौपदीचं एक प्रेमळ कृती आजही आपल्याला शिकवते की रक्षण हे नात्या पलीकडचं पवित्र बंधन आहे. अशाच पौराणिक आणि भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर करा आणि श्रावणवेदिका चॅनलला सबस्क्राईब करा.